मंगळवारी सायंकाळी सातच्या सुमारास डहाणू तालुक्यात अचानक वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि जोरदार अवकाळी पावसाच्या सरी कोसळल्याने शेतकरी आणि स्थानिक व्यावसायिकांचे मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः उन्हाळी भात पिके, गवत व्यापारी आणि वीट भट्टी मालकांना याचा मोठा फटका बसला आहे. हवामान खात्याने पालघर जिल्ह्यात दोन ते तीन दिवस हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला असला तरी प्रत्यक्षात मंगळवारी वातावरण अचानक बदलले. धुळीचे लोट, ढगाळ वातावरण आणि विजेच्या कडकडाटासह आलेल्या पावसामुळे भा काही भागात पंधरा मिनिटं तर काही ठिकाणी तासभर जोरदार पाऊस पडला. या पावसामुळे सूर्या प्रकल्पाच्या कालव्याच्या पाण्यावर आधारित भात शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचे नुकतेच कापलेले भात पीक शेतातच भिजले. अनेकांनी पीक कापून सुकवण्यासाठी ठेवले होते, ते पावसामुळे पुन्हा भिजल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. वीटभट्टी व्यवसाय करणाऱ्यांचीही धावपळ उडाली. अनेक ठिकाणी कच्च्या विटा पावसामुळे भिजल्या, तर तयार विटांवर ताडपत्री टाकण्याचे प्रयत्न वाऱ्यामुळे अपयशी ठरले. गवत वखारींमधील गवतही भिजू नये म्हणून व्यापाऱ्यांनी प्रयत्न केले, पण वादळी वाऱ्याने तडाख्याच्या ताडपत्र्या उडून गेल्या आणि गवत मोठ्या प्रमाणात भिजले. डहाणू तालुक्यातील गंजाड, कासा, चारोटी, धानिवरी, सारणी, साखरे, बांधवर, सायवन, रानशेत या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे निदर्शनात आले आहे. दरवर्षी अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका वीटभट्टी चालक आणि गवत व्यावसायिकांनाच बसतो. सध्या अनेक तरुण या व्यवसायात उतरले असून सततच्या हवामान बदलामुळे त्यांना आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. त्यामुळे शासनाने या घटनेची गंभीर दखल घेऊन त्वरित पंचनामे करून नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी आता स्थानिकांकडून केली जात आहे. तर या आलेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे पालघर जिल्ह्यात अनेक घरांचे छप्पर उडून मोठे नुकसान झाले असल्याने बाधितांनी थेट प्रशासनाकडे त्वरित आर्थिक मदत मिळावी ही मागणी केली आहे.
यशवंत मलावकर, राहणार धानारी. हं? माझे म्हणजे झोपेल होतं आम्ही घरात, तर पा- वारा आला, वारा आला तसं आता तर मागचा पजार ते समोरच्या आणला. नळामध्ये घरात पाणी पडला, होडीमध्ये पाणी पडला, एवढा भात होडी भिंती ती फुटली, ती बाहेर गेले. म्हणजे शासनाकडे माझी मागणी अशी आहे, म्हणजे काय भरपाई असेल ती लवकरच मला द्या असा.